आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यवतमाळ दौऱ्यावर आले आहेत. तिथे बचत गटाच्या अडीच लाख महिलांचा मेळावा होत असून राज्यातील कोट्यवधींच्या विकास कामांची उद्घाटनही मोदींच्या हस्ते पार पडत आहेत. पण आता या निमित्ताने यवतमाळ वाशिममध्ये मोदींचा पुढील निवडणुकीच्या दृष्टीने काय प्लॅन आहे? तिथे bhavana gawali इनसिक्युअर का झाल्यात? यवतमाळमध्ये पुढचा खासदार भाजपचा होऊ शकतो का? संजय राठोड विरुद्ध bhavana gawali या वादात यवतमाळची जागा कशी भाजप पटकावू शकेल? नक्की काय होऊ शकतं? आणि जागा वाटपाच्या अंतिम चर्चेच्या आधी यवतमाळ वाशिमचा डाव कसा इंटरेस्टिंग मोडवर आलाय, सगळंच इन डिटेलमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. तर बघा, Washim Yavatmal हा विदर्भातील एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. वाशिममधील वाशिम आणि कारंजा तर यवतमाळमधील यवतमाळ, राळेगाव, पुसद आणि दिग्रस हे चार विधानसभा मतदारसंघ Washim Yavatmal लोकसभेअंतर्गत येतात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक हे या मतदारसंघातून खासदार राहिलेले आहेत. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्याहत्तर या कालावधीत हा भाग बुलढाण्याच्या खामगाव लोकसभा मतदारसंघात येत होता. एकोणीसशे सत्याहत्तर नंतर दोन हजार आठ पर्यंत हा मतदारसंघ केवळ वाशिम लोकसभा म्हणून ओळखला जायचा. अर्थातच विधानसभा क्षेत्र त्यावेळी वेगवेगळं होतं. दोन हजार आठ नंतर मात्र मतदारसंघ पुनर्रचनेनुसार Washim Yavatmal हा मतदारसंघ अस्तित्वात आला. आता या लोकसभा मतदारसंघात दोन हजार चोवीस साठी काय संभाव्य परिस्थिती आहे, कोण इथून पुढील खासदार होऊ शकतो, याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर बघा, मागील पंचवीस वर्षात हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय असं ठामपणे सांगता येतं. याला कारण इथल्या खासदार भावना पुंडलिक गवळी. भावनाताई मागील सलग पाच लोकसभा निवडणुकात इथून विजयी झाले आहेत. मतदारसंघ पुनर्रचनेआधी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार आठ या कालावधीतही त्याच इथल्या खासदार होत्या. भावनाताईंचे वडील पुंडलिक गवळी यांनी यवतमाळ वाशिम पट्ट्यात शिवसेनेचा विस्तार मोठ्या प्रमाणात केला. या पट्ट्यात काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी पारंपरिक लढाई नेहमीच पाहायला मिळाली आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना शिवसेनेशी त्यांचे चांगले संबंध होते. त्यावेळी शिवसेनेला वसंत सेना असंही म्हटलं जायचं. त्यानंतर शरद पवार किंवा सुधाकरराव नाईक यांच्या काळात मात्र ती परिस्थिती राहिली नाही. पुंडलिक गवळी यांनी एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभेला सुधाकरराव नाईक यांचा पराभव केला आणि ते शिवसेनेचे इथले पहिले खासदार झाले. त्याआधी एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे शहाण्णव या कालावधीत काँग्रेसच्या वसंतराव नाईक, गुलाम नबी आझाद, अनंतराव देशमुख यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. नाईक कुटुंबाची या भागातील ताकद एवढी होती की बाहेरचा कुठलाही उमेदवार आपल्या मतदारसंघात ते निवडून आणू शकत होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा सुधाकरराव नाईक यांनी शिवसेना उमेदवाराचा पराभव केला. त्यानंतर मात्र मागील पंचवीस वर्ष या भागात शिवसेनेच्या bhavana gawali याच खासदार आहेत. वयाच्या सत्तावीसव्या वर्षी पहिली लोकसभा निवडणूक जिंकलेल्या bhavana gawali यांनी मतदारसंघातील कुणबी, बंजारा तसेच आदिवासी मतांच्या बेरजेचं गणित परफेक्ट जुळवून आणलं आहे. शिवसेना आणि भाजप युतीचा फायदा भावना गवळींना सुरुवातीपासून होत आलाय असं एकूण आकडेवारीवरून स्पष्टपणे म्हणता येतं.
मागील तीन निवडणुकांमध्ये Bhavana Gawali यांनी काँग्रेसच्या माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे आणि हरिसिंग राठोड या तीन उमेदवारांचा पराभव केला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारीचा फायदा Bhavana Gawali यांना झाला ही गोष्ट मान्य करावी लागते. मागील दोन वर्षातील घडामोडी पाहता दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक Bhavana Gawali यांना मागील पाच निवडणुकांच्या तुलनेत कठीण जाईल असं चित्र आहे. दोन हजार एकवीस साली त्यांच्या सात संस्थांची चौकशी ईडी मार्फत करण्याचे आदेश देण्यात आले होते. एक दोनदा चौकशीसाठी बोलावणं येऊन सुद्धा त्यांनी तिकडे जाणं टाळलं. दोन हजार बावीस ला एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर Bhavana Gawali त्यांच्या गटात सहभागी झाल्या. भाजपसोबत सत्तेत सहभागी झालं की चौकशा थांबतात, शांत झोप लागते अशी विधानं हर्षवर्धन पाटील आणि इतर नेत्यांनी मागील काही वर्षात केल्याचं तुम्हाला माहिती असेलच. Bhavana Gawali यांच्या बाबतीतही ती गोष्ट खरी ठरली. भाजप आणि शिंदे गट एकत्र आल्यानंतर Bhavana Gawali यांच्या मागील चौकशीचा ससेमिरा कमी झाला आहे. बरं, शिवसेनेनं वारंवार संधी देऊनही Bhavana Gawali यांनी मतदारसंघाचा विशेष विकास केलाय अशी परिस्थिती नाही. पुढील पाच कारणं पाहिली तर मतदारसंघाचं वास्तव तात्काळ समजून घ्यायला मदत होईल. नंबर एक, शेतकरी आत्महत्या. यवतमाळ आणि आसपासच्या भागात देशातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होतात. मागील पंचवीस वर्षात हा आकडा वीस हजारांच्या वर गेलाय. लोकप्रतिनिधी म्हणून भावनाताईंचंही अपयशच म्हणावं लागेल. नंबर दोन, बेरोजगारी. Bhavana Gawali यांच्या मालकीच्या किंवा त्या संचालक असलेल्या अनेक संस्था या भागात आहेत. मात्र इथल्या शिक्षणाच्या दर्जाविषयी आणि त्यानंतर मिळणाऱ्या नोकरीविषयीची एकूण परिस्थिती गंभीर म्हणावी अशीच आहे. नंबर तीन, कापसाचं उत्पादन जास्त मात्र प्रक्रिया उद्योग नाही. यवतमाळ वाशिम भागात कापूस या कोरडवाहू पिकाचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. व्यवस्थित नियोजन केलं तर इथे टेक्स्टाईल उद्योग तयार होऊ शकतो. मात्र अद्याप त्याबाबत कुठल्याही विशेष हालचाली झालेल्या नाहीत. अर्थात कापसाच्या दरावरून आजच विधिमंडळाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलं आहे. असो. नंबर चार, रखडलेले रस्ते प्रकल्प. या मतदारसंघात नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गाचा प्रश्न बरेच दिवस रखडला आहे. मतदारसंघातील शिवसेनेची लोक रस्त्याच्या कामात अडथळा आणतात अशी तक्रार नितीन गडकरी यांनीही केली होती. नंबर पाच, शेतीतील अल्प उत्पन्न आणि जलसिंचनाच्या अपुऱ्या सुविधा. यवतमाळ वाशिम भागात जलसिंचन प्रकल्प वर्षानुवर्षे रखडले आहेत. इथे पिकांची विविधताही नाही, यामुळे इथला शेतकरी हवालदिल आहे. अशातच Bhavana Gawali यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानं त्यांना उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांचा रोष पत्करावा लागू शकतो. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांना उमेदवारी मिळू शकते. संजय देशमुख हे दिग्रसचे माजी आमदार आहेत. अपक्ष म्हणून त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली आमदारकी मिळवली. त्यानंतर मात्र संजय राठोड यांच्याकडून त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. या भागात काँग्रेसची ताकदही चांगली आहे. इथली जेमतेम साडेतीन लाख मतं काँग्रेस उमेदवाराला हमखास मिळतात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत एकास एक उमेदवार द्यायचं ठरल्यास शिंदे गटाच्या Bhavana Gawali विरुद्ध उद्धव ठाकरे गटाचे संजय देशमुख असा सामना या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. अर्थात महाविकास आघाडी म्हणून ठाकरे गट आणि काँग्रेस एकत्र आल्याने त्याचा फायदा आघाडीच्या उमेदवाराला होण्याची शक्यता आहे.
आता संजय देशमुख यांचं इथलं ठाकरे गटाकडून आव्हान पाहता तसेच भावना गवळींचा अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर पाहता भावना गवळीऐवजी महायुती इथं संजय राठोडांनाही मैदानात उतरवू शकतो, कारण ते संजय देशमुख यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी आहेत. तसेच त्यांची बंजारा मतांवर मांड देखील आहे. पण जर शिवसेना विरुद्ध शिवसेना हा सामना करून महायुतीला इलेक्टोरल मेरिट कमी करायचं नसेल तर इथे ठाकरे गट विरुद्ध भाजप असाही संघर्ष होऊ शकतो, हे इथं लक्षात घेण्यासारखं आहे. किंवा मग शिंदे गटाचा उमेदवारच इथून कमळाच्या चिन्हावर लढवला जातोय का हे इथं बघावं लागेल. या ठिकाणी सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. एका ठिकाणी शिंदे गट तर उरलेल्या एका ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. अशाच मागील काही महिन्यात पूर्व काँग्रेसी अनंतराव देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजप चार आमदारांचं बळ दाखवून शिंदे गटाकडून खासदारकीची जागा मागून घेणार का हा प्रश्न सुद्धा येथे उपस्थित होत आहे. विधानसभा मतदारसंघात डोकावला असता जाती आणि पक्षीय गणित समजायला सहज मदत होते. यवतमाळमधील पुसद हा सुरुवातीपासून काँग्रेस प्रभावाचा मतदारसंघ राहिला आहे. या ठिकाणी नाईक घराण्याची सुरुवातीपासून सत्ता आहे. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक तसेच माजी आमदार मनोहर नाईक या तिघांनी मिळून एकोणीसशे बावन्न ते दोन हजार एकोणीस एवढा दीर्घकाळ मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवला. एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेसने या पूर्वाश्रमीच्या काँग्रेसजनांना स्वतःमध्ये सामावून घेतलं आहे. दोन हजार एकोणीस साली इंद्रनील नाईक या पुढच्या पिढीतील उमेदवाराने आमदारकी मिळवली. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला लोकसभा जिंकण्यासाठी पुसद मतदारसंघाची मदत फायद्याची आहे. पण अर्थात मागे इंद्रनील नाईक यांनी यवतमाळचा पुढचा खासदार हा बंजारा समाजाचा व्हावा असं म्हटलं असून अजितदादा गटाचा या जागेवर क्लेम सांगितला. पण अर्थात अजितदादा गटाला ही जागा मिळण्याची शक्यता नाही. राळेगाव हा यवतमाळमधील अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात मागील दोन निवडणुकांमध्ये मोदी लाटेचा फायदा भाजपच्या अशोक उईके यांना झाला आहे. त्यांच्या निमित्ताने पहिल्यांदाच भाजपचं कमळ मतदारसंघात फुललं. त्याआधी चार निवडणुकांमध्ये काँग्रेसचे दिग्गज नेते वसंत पुरके विजयी झाले होते. पुरके यांच्याकडे राज्याचं क्रीडा मंत्रीपद, शालेय शिक्षण मंत्रीपद होतं. शिवाय ते विधानसभेचे उपसभापतीही राहिले आहेत. प्राध्यापकी पेशा सोडून राजकारणाची वाट धरणाऱ्या पुरके यांची ओळख अभ्यासू नेता अशी आहे. मात्र त्यांचा वैयक्तिक करिश्मा कमी झाल्यानं आणि मतदारसंघातील जातीय समीकरणं भाजपने आपल्या बाजूला वळवल्यानं उईके यांचा मागील दोन निवडणुकांमध्ये विजय झाला. लोकसभेसाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पुरके यांच्याकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा असेल. अशोक उईके यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत Bhavana Gawali यांना मतदारसंघातून वीस हजारांपेक्षा जास्त लीड मिळवून दिलेला असल्यानं यंदाच्या निवडणुकीतही गवळी यांना उईके यांच्याकडून अशाच मदतीची अपेक्षा असेल. दिग्रस हा यवतमाळमधील आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. सध्या बंजारा समाजाचे संजय राठोड इथले तीन टर्म आमदार आहेत. मागे पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात त्यांचं नाव आल्यानंतर त्यांच्या विरोधात माध्यमात बरीच राळ उठवली गेली होती. त्यांचं मंत्रिपदही गेलं होतं. त्यावेळी त्यांनी स्वतः शक्ती प्रदर्शन करत बंजारा समूहात आपलं किती वजन आहे हे दाखवून दिलं होतं.
राठोड हे शिंदे गटात असल्यानं गवळी यांना लोकसभेसाठी त्यांची मदत अपेक्षित होती. पण आता संजय राठोड यांनी स्वतः उमेदवारीसाठी दंड थोपटल्यानंतर तसेच भाजपमधूनही या मतदारसंघावर दावा ठोकला गेल्यानंतर bhavana gawali यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हटलंय. आजही मोदींच्या स्वागतासाठी लागलेल्या बॅनरमध्ये bhavana gawali आणि संजय राठोड या दोघांच्या बॅनरवर एकमेकांचे फोटो दिसत नाहीयेत. अर्थात या ठिकाणी राठोड यांचे प्रतिस्पर्धी असलेले संजय देशमुख ही स्वतः लोकसभा निवडणुकीची तयारी करत असल्यानं शिंदे विरुद्ध ठाकरे लढतीत सहानुभूती कुणाला मिळणार यावर या मतदारसंघातील मताधिक्य कुणाला मिळणार हे अवलंबून आहे. अर्थात इथं एकतर bhavana gawali विरुद्धची नाराजी बघता त्यांचं तिकीट कापलं जाईल किंवा मग त्यांचं इलेक्टोरल मेरिट बघता त्यांना उमेदवारी दिली जाईल, पण आयत्या वेळी कमळाच्या चिन्हावरही त्यांना लढायला सांगितलं जाईल. पण लोक याला कसा प्रतिसाद देत आहेत हे मात्र आपल्याला पाहावं लागेल. आता यवतमाळ विधानसभा मतदारसंघात सर्वच राजकीय पक्षांनी ठराविक काळ जम बसवत आपली राजकीय घोडदौड केली आहे. इथून विजयी झालेल्या नेत्यांमध्ये जांबुवंतराव धोटे, आबासाहेब पारवेकर या काँग्रेसी आणि जनता दलातील लोकांचा तसेच राजाभाऊ ठाकरे आणि मदन येरावार या भाजपाई नेत्यांचा समावेश होतो. सध्या या मतदारसंघावर मदन येरावार यांचा प्रभाव आहे. नितीन गडकरी यांच्या जवळचे मानले जाणारे येरावार devendra fadnavis सरकारमध्ये ऊर्जा, पर्यटन, अन्न आणि औषध व्यवस्थापन या खात्याचे राज्यमंत्री होते. मागील दोन निवडणुकांमध्ये त्यांना अगदी काठावर म्हणजे दीड ते अडीच हजारांच्या मताने विजय मिळाला आहे. यंदाच्या लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला ताकद देताना त्यांना स्वतःचा विधानसभा मतदारसंघही मजबूत करावा लागणार आहे, अन्यथा त्यांचा पराभव अटळ आहे. अर्थात मदन येरावार यांनी आज यवतमाळ हा मतदारसंघ भाजपला द्यावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे मोदींचा दौरा हा यवतमाळमधील संभाव्य बदलाचा इशारा आहे हे नक्की आहे. तिकडे वाशिम विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. सध्या लखन मलिक हे इथले आमदार आहेत. वयाच्या साठीत असलेले मलिक चार वेळा वाशिममधून आमदार म्हणून निवडून आलेत. मागील अठ्ठावीस वर्षात काँग्रेसला केवळ पाच वर्ष या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळालं. त्यामुळे भाजपच्या लखन मलिक यांचा पाठिंबा महायुतीच्या उमेदवारासाठी आश्वासक असेल. कारंजा हा वाशिम मधला दुसरा मतदारसंघ. या ठिकाणी पूर्वाश्रमी शिवसेनेतून आमदार झालेले आता मात्र भाजपचे एकनिष्ठ राहिलेले राजेंद्र पाटणी हे आमदार होते. एकूण तीन वेळा आमदार झालेल्या पाटणी यांचा मतदारसंघात चांगला प्रभाव राहिला होता. त्यांना एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तीन या काळात विधान परिषदेचं सदस्यत्वही मिळालं होतं. महायुतीच्या उमेदवाराला मताधिक्य मिळवून द्यायची जबाबदारी पाटणी यांच्याकडे होती, पण दुर्दैवाने त्यांचं नुकतंच निधन झालं आहे. एकूण मतदारसंघाचा आढावा घेतला असता मतदारसंघातील शिवसैनिक आणि काँग्रेसजन कुठली भूमिका घेतात यावर वाशिम यवतमाळचा पुढचा खासदार ठरेल, कारण तिथं काँग्रेस आणि ठाकरे गटानेही महाविकास आघाडीमध्ये या जागेवर जोरदार दावा ठोकला आहे. आधी हे दोन पक्ष कायम विरोधात राहिले होते, आता मात्र गटाचा आधार घेऊन का होईना ते एक झालेत. दुसरीकडे अलीकडेच ठाकरे गटात प्रवेश केलेले बंजारा समाजाचे महंत सुनील महाराज यांनीही भावना गवळींविरुद्ध पक्षाकडे तिकीट मागितलं आहे. पण आता सुनील महाराज यांना तिकीट मिळणार का हा खरा प्रश्न आहे. तसे सुनील महाराज हे बंजारा समाजातून येतात आणि बंजारा मतं या ठिकाणी नंबर दोन ची मतं आहेत.
Bhavana Gawali यांचं सोशल इंजिनिअरिंग तोडायचं असेल तर बंजारा प्लस आदिवासी प्लस तिरोडे पाटील हा प्लॅन महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्यात असेल. आता Bhavana Gawali या घाटोळे पाटील आहेत, अर्थात तिथं पाटलामध्ये घाटोळे आणि तिरोडे असे प्रकार आहेत. असो, एकूणच तब्बल बावीस तालुके असलेला हा मतदारसंघ म्हणून तर मोठा चर्चेत आहे. पण तुम्हाला काय वाटतंय, सध्या लोकसभेत सर्वाधिक वर्ष काढलेल्या महाराष्ट्रातील विद्यमान खासदार Bhavana Gawali पुन्हा इथून निवडून येतील का, की उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घेऊन त्यांना इथं धडा शिकवतील? भाजपचा इथला जिंकायचा प्लॅन किती यशस्वी होईल? संजय राठोड किंवा Bhavana Gawali एकाला खुश केल्यावर ओढवणारी दुसऱ्याची नाराजी कोणासाठी नुकसानीची ठरेल? महाविकास आघाडी इथं या फटीचा फायदा घेईल का, की मग Bhavana गवळीच इथून शिंदे गटाच्या कमळ चिन्हावर लढणाऱ्या पुढील खासदार होतील? एकूणच वाशिम यवतमाळचा पुढचा खासदार नेमका कोण होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी विषयच भारी या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.